किती मासे भेटले हे सर्व तांबूशे आहेत. हे जवळजवळ याची साईज आहे ना, हा किती एक किलोचा होईल नाही ना हो पूर्ण एक किलोचा होईल हा.
हा, एक किलो. आपण एक दोन तीन एक किलोचे आहात.
हम्म, एक एक किलोचे आहेत हे तीन. आणि.
तर आज चक्क आपण मोठ्या वाहत्या नदीला बांध घालणार आहोत आणि बांध घालून मासेमारी करणार आहोत. तर ते कशी करतात पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आलो आहे आपण आमच्या नदीवरती. आज आपण नदीला बांध घालणार आहोत. मोठ्या नदीला, अख्ख्या वाहत्या नदीला बांध घालणार आहोत आणि बांध घालून मासेमारी करणार आहोत. तर ती मासेमारी कशी करतात तर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, आता सकाळचे वाजलेले आहेत नऊ. मी आता एकटाच आहे, तर अजून आपल्याबरोबर बरीच मंडळी असणार आहेत गावातील. तर तुम्हाला दाखवतो आमची नदी. बऱ्याचदा जे रेग्युलर व्हिडिओ बघतात तर त्यांनी पाहिले असेल आणि मी अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही काही दिवसांनी या नदीला आता बांध घालणार आहोत. तर ही आमची नदी आहे ना, नदीचं नाव आहे भारजा नदी आणि ही नदी पुढे वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळते. केळशी या ठिकाणी अरबी समुद्राला मिळते. तर तुम्ही बघू शकता कुठे बांध घालणार आहोत. तर बघा, ही नदी आहे आणि तुम्ही बघू शकता इथे जो बांध हा दिसते, हे बघा इकडे बांध जो घातलेला आहे, तर हा कित्येक वर्षापूर्वी घातलेला बांध आहे. तर पुरामुळे याच्या ज्या दगडी असतात काही, त्या थोड्याशा वाहून खाली जातात, त्या पुन्हा आम्हाला लावायचे असतात, पुन्हा रिपेअर करायचे असतं. आणि बघा आता काहीशी अशी अवस्था आहे, नंतरला तुम्ही पाहाल ना तेव्हा काहीतरी वेगळं चित्र दिसेल तुम्हाला. तर तुम्हाला मी दाखवतो, जो पाणी आहे ना पूर्ण आम्ही बांध तिकडून पूर्ण पॅक करणार आणि पाणी आहे ना आम्ही आणून इथे एका ठिकाणी सोडणार आहोत या ठिकाणी, आणि इथे आम्ही एक झाड लावणार आहोत. तर ते काठीचं बनवलेलं असतं, तर ते कसं असतं ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळेजण आले की आम्ही पहिल्यांदा बांध घालायला सुरुवात करणार, त्यानंतरला मग बरेच काही काही आम्हाला लाकडं गोळा करावी लागणार आहेत, झाडांच्या काही फांद्या तोडून आणाव्या लागणार आहेत, ते आपल्याला इकडे अशा लावावे लागतात. तर ते कसं लावतात ते सर्व पाहणार आहोत आणि खूपच मजा येणार आहे. पाऊस गेल्यानंतरला ही मासेमारी केली जाते. तर सगळेजण आल्यानंतरला आपण पाहू. आता काहीशी अशी अवस्था आहे इथली. त्यानंतरला थोड्या टायमाने तुम्ही आम्ही दुपारपर्यंत बहुतेक काम आमचं कंप्लीट होईल, त्यानंतरला मग तुम्हाला दाखवतो. तर बघा काहीशी अशी अवस्था आहे आता. सुरुवात आमची इथून होईल, इथून सुरुवात होते. काल मी लावली होती संध्याकाळी येऊन सांगड लावलेली, तर सांगडीला मला वाटलं मासे जास्त भेटतील, परंतु काय भेटले आपल्याला माहिती आहे का? हे बघा सांगडीला, हे बघा दोन मासे भेटलेले आहेत, जिवंत आहे ते.
याला आम्ही म्हणतो शिवड्याची पात. तर ही आता ना आता काही घरी घेऊन जात नाही मी. आता सर्व लोक येतील ना, मग आम्ही सर्वजण दुपारी जेवण करू, तेव्हा हे जेवणासाठी <laughs> तर सर्वांना आम्ही सर्वांनी भाजून खाऊ है ना. थोडंफार मासे जरा जेवण चांगलं जाईल है ना. तर आता इथं ठेवतो मी. इथे जे कमी पाणी आहे ना, या कमी पाण्यामध्ये आता त्यांना इथं ठेवून देतो, म्हणजे जिवंतच राहतील, जिवंत आहेत ते. दुपार झाले की मग आपण त्यांना भाजून खाऊ. दोनच दिवसापूर्वी जोरदार पाऊस पडला आणि पाणी ना बऱ्यापैकी वाढलं होतं, पण परत लगेच दोन दिवसामध्ये कमी झाला. थोडंसं गढूळ गढूळ पाणी आहे, तुम्ही बघू शकता इकडे ना एकदम निव्वळ असं पाणी नाही दिसत नाही पूर्ण खाली खाली. तर होईल आता पाऊस नाही पडला तर. आणि काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा आम्ही हा बांधण धरतो, बांध घालतो या नदीला, तर त्याच दिवशी हा पाऊस येतोच येतो. आजपर्यंत असं कधी झालं नाही की आम्ही बांधण धरला आणि पाऊस नाही आला. तर होप की आज तो रेकॉर्ड आहे तो मोडीत निघेल असं वाटतंय. बघूया, निघाला तर बरं होईल, नाही तर मग आमचं काही खरं नाही. तर गेल्या वर्षी काय झालं माहिती आहे का, आम्ही हा बांध आहे ना पूर्ण घातला आणि सर्व दिवसभर मेहनत केली एवढ्या सर्व लोकांनी, दहा एक लोकांनी, आणि नंतरला जोरदार संध्याकाळी पाऊस पडला आणि जो आमचा सर्व मेहनत केलेली दिवसभराची ती सर्व वाहून गेली, हुदा वगैरे सगळं. म्हणजे त्यानंतर मग पुन्हा आम्ही ते काय धरलाच नाही बांधत आणि माशी तर काय भेटलेच नाही, परंतु दिवसभराची एवढ्या सर्व लोकांची मेहनत आहे ती वाया गेली. तर कधी कधी असं पण होतं. तर पण हे काय माहिती आहे का, मासे मिळतील या उद्देशाने नाही, परंतु एक एका दिवसाची जी मजा असते ना ती तर तीच भरपूर एक आनंद, म्हणजे एक वेगळीच मजा येते ही बांधण धरण्यामध्ये. मासे भेटतील नाही भेटतील ती वेगळीच गोष्ट, ती पुढची गोष्ट आहे, परंतु जी बांधण धरण्याची मजा येते ना ती बाकी भरपूर म्हणजे एक एन्जॉयमेंट असतं. तर बघूया आज, आज पाऊस नाही आला पाहिजे. चला बघूया, आता सर्व लोकं येतील थोड्या टायमामध्ये. हे बघा, मी सांगड ना ही सांगड लावलेली, ही सांगड लावलेली ती बाटलीला गुंडळले, त्याला दोन आपल्याला ते पाते मिळाले. तर मंडळी आता आमची कामाला सुरुवात झालेली आहे. आमचे सर्व मेंबर आहेत ते आलेले आहेत. तर हे बघा, हे आहे मासे पकडण्याचं जाळं, हे असं बनवलेलं आहे. हे आहे निंगडीच्या, निंगड असते त्या निंगडीच्या काट्यांचं बनवलेलं आहे. बघा कसं बनवलेलं आहे. तर ते कसं लावतात ते नंतरला आपण बघणारच आहोत, पण आता बघूया. सुरुवात झालेली आहे आमची. तर थोडंसं तुम्हाला दाखवतो. पहिलं आमच्याकडे माणसं कमी आहेत, त्यामुळे आपल्याला काम करायला लागणार आहे जास्त. असं व्हिडिओ बनवत राहिलं तर आपलं काम राहील. तर कोण कोण आहेत दाखवतो. तिकडे दौलत बाबा आहेत, ते तिकडे आहेत. आणि इकडे बघा सुरुवात झालेली आहे आमची. सुरुवात कशी होते बघा, पहिल्यांदा काय काय करायला लागतं. हे बघा, गुरुजी आहेत, अर्जुन बाबा आहेत, गागरूम बाबा, दुसरे पण शांताराम बाबा गागरूम, असे आम्ही सहा जण आहोत. हे बघा. तर पहिल्यांदा ना ती दगड लावावी लागते. हे पाणी आम्ही पहिला अडवून घेतलेलं आहे, कारण तिथे आम्हाला काम करायचं आहे म्हणून. आणि आता तिथे दगड लावून आता त्याच्यावरती फळी लावले आणि आता सर्व ते काम चालू आहे. रफ काम आहे. नंतरला तुम्हाला दाखवतो जेव्हा तयार होईल ना तेव्हा.
तर आता काम करतो, जर आम्हाला काम करू द्या मग तुम्हाला दाखवतो काम झालं की. हे बघा सर्व लाकडं वगैरे आम्ही आणून ठेवलेली आहेत. हे बघा अजून बरीच आहेत तिकडे पण त्या बाजूला ठेवलेली आहेत. तर चला पहिले काम करूया, नंतरला मग तुम्हाला पूर्ण झाल्यावरती दाखवतो. हे बघा आमचे दौलत बाबा जात आहेत आता गाडा आणायला, थोडंसं काम राहिले. तर आता सव्वा बारा वाजलेले आहेत आणि अजून आमचं बघा तिकडे अजून काहीच नाही झालेलं. हे महत्त्वाचं काम आहे ना शिला बांधण्याचं, जिथे आम्ही जाळं लावतो तेच आता काम चाललं आहे. हे बघा सगळेजण आता काम करतायत. हे बघा इकडे आम्ही आता पाणी बंद केलं आहे ना, आतलं काम चाललं आहे. ते बघा सगळेजण कसे या मोठमोठ्या दगडी आम्हाला उचलायला लागल्या, किती मेहनत लागली. सर्वजण बघा कशी मेहनत करतायत. होय बघा या मोठमोठ्या दगडा आहेत ना उचलून आम्ही थकलोय अक्षरशः. हे दिसायला एवढं छोटंसं वाटतंय पण ते लावायला कितीतरी टाइम लागला आम्हाला. घाबरून बाबा. <laughs> हे बघा. बघा किती मेहनत लागते. हा इथूनच असा घेऊया इथं वरती, हा नंतरला घेऊया. तर चला बघा मेहनत बघा आमची. अजून लागतील, तुम्ही आतमध्ये जा मग तुम्हाला आम्ही दगड भरून टाकतो. <laughs> डोकं लावा बाजूने चांगल्या. हे बघा असं सगळं हे काम आहे. तर एवढ्या कामामध्येच आता थकून गेलेलो आहे हा दगड उचलून उचलून. तर अजून खूप काम आहे, म्हणजे आता फक्त झालंय आमचं जवळजवळ तीस पर्सेंट काम झालंय, अजून सत्तर टक्के काम बाकीच आहे. तर मंडळी आता दुपारचे वाजलेले आहेत तीन आणि अजून आम्ही जेवलेलो नाही आहोत, जेवलेलो नाही आहोत अजून. तर काम बघा आता आमचं केवढं झालंय तुम्हाला दाखवतो. इथे खुटे मारायला लागतील. तर हे बघा टाळे वगैरे बघा कसे. थांबा आधी, चपू नका.
राहणार आहे ना, त्याला काय नाही, पाणी इकडे मारील.
तर बघा सर्वांची कशी बघा कामं बघा सर्व करतायत.
हाय, आज आमच्या बांधाचे मासे आम्ही खाणार.
धावणार जाणार.
जातील टाळे जातील. तीन वाजले, जेवलो नाही अजून, भूक लागले.
हो, सकाळी नऊ वाजता आलो.
नऊ वाजल्यापासून सुरुवात केली आहे. बघा आता कसं झालंय, मगाशी कसं होतं आणि आता बघा कसं झालंय. हे बघा सर्व नदीला बांध घालून टाकला हो. काय बाबा
त्या जांभळीचे खुटे काढायचे.
ते मासे पकडणार आणि खाणार आम्ही.
बघा किती थकलोय अक्षरशः.
ह्याच्या जांभळीचे खुटे आणा मारा इथे.
आणखी लागतील थोडेसे.
हो, धंदा खाली करा.
बघा असे खुटे लावावे लागतात लाकडं आणि त्याच्यावरती टाळे चिपायचे की मग ते पॅक
अजून आणा, अजून आणा.
सर्व खाली जात आहेत. हे बघा एवढ्या एवढ्या पाण्यातून सर्व मेहनत करतायत. इकडे पाणी कमी आहे परंतु इकडे आहे ना फुल फोर्सने पाणी आहे आणि त्याच्यातून टाळे वगैरे चिपायचे म्हणजे खूप कसरत लागते. आणि आमच्या आता सर्व गडे आहेत ना थोडेसे वयस्कर आहेत. हे बघा यंग म्हणजे असे जास्त नाही आहेत.
हे ते आलं झालं ना.
तर बघा तिकडे आहे ना पाणी खूप आहे. बाबा इथे असे असे वरती असे असे वरती ते चेपा ना इथे इथे. हे बघा मगासपासून जास्त काय मेहनत आहे ती दाखवता आली नाही, कारण का आम्ही माणसं कमी आहोत काम करण्यासाठी. काम करणार की व्हिडिओ करणार, तर त्यामुळे पहिले काम केलं आणि नंतरला मग तुम्हाला दाखवलं. तर हे सर्व लाकडं गोळा करताना, उन्हात हे आणताना, टाळे तोडताना अक्षरशः दमछाक झालेली आहे. बाबा ते असे उभे करा.
पटकन सोड. अरे सोड बाबा, सोड. हो. बरं का?
तर फायनली आता सव्वा तीन झालेले आहेत आणि आमचं काम आहे ना आता बहुतेक झालेलं आहे. पात्या आहे ना एक जिवंत आहे, हे बघा आपण ठेवलेला ना त्यातला एक पात्या जिवंत आहे. हा बघा, हा बघा जिवंत आहे एक आणि एक मेल आहे. हे बघा कसे झोपलेत. बांधलात हुदा? हुदा बांधलात? हम्म. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. तर थोडंसं आराम करून आता आम्ही आता चाललोय हुद्यामध्ये बघायला, जाळ्यामध्ये काय मासे भेटलेत काय. तर बघा अशा प्रकारे आता बनल्यानंतर ना बघा कसं आहे. मगाशी कसं होतं आणि बघा आता कसं आहे.
हे बघा, सगळं पाणी आणून इथं सोडलेलं आहे. हे असं असतं जाळं. मासे बघतायत आहेत का?
इतना लाभ हो गया भाई, इतना लाभ हो गया, हो गया.
काय बोलता, झाला? अरे वा, मस्त.
काय का माहित नाही, असा लागला तो.
हो, तर आता बघूया, आता काय काढतात बघूया काका. हा नारली हे बघा, अरे अरे अरे, जिवंत.
ना दोनों
तर बघा किती आहेत, पाच,
पाच
सहा, सहा आहेत बघा, सहा भेटलेले आहेत, मस्त.
हा
तर बघा सुरुवात झालेली आहे, मस्त. तर आता रात्रीचे मासे जास्त पडतील. पहिल्याच दिवशी बऱ्यापैकी म्हणजे नारल्या पडलेल्या आहेत. आता सुरुवातीला सहा, आता संध्याकाळ होईपर्यंत या नारल्या पडतात, याला नारली म्हणतो आम्ही, नारलीचा मासा. तर आता फक्त सहा भेटलेले आहेत. पूर्वी असे या म्हणजे पहिल्याच फेऱ्यामध्ये कितीतरी भेटायचे ना बाबा. बाबा तुमच्या आठवणी काय आहेत सांगा जरा, या
हं?
जुन्या जमान्यातल्या सांगा.
काय आठवणी आहेत? एकदा किती सुरुवातीला एकदम जास्त कधी किती पकडलेले आहेत?
मी माझ्या पकडलेल्या होत्या माझ्या हाताने पासष्ट
पासष्ट. अरे बाप,
एक टायमाला काढलेल्या.
एका टायमाला
एका टायमाला.
तो टाईमच तसा होता, आता तसा मासा आहे नाही.
हा, तो काळ कधीचा होता तरी पण, किती वर्षापूर्वी?
मग आता गावावर राहिला समजा पंधरा वीस
चाळीस वर्ष, पंधरा वीस पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्षापूर्वीचा.
पंधरा वीस वर्ष
घोंगडीचं सांगितलं, घोंगडीवर आणलं त्या सांगा.
या आजोबांच्या टायमाला ते
किती आणलेल्या?
घोंगडीवर
गोंगडीवर म्हटले तर समजा ना ती पस्तीस चाळीस असणार. गोंगडीचं कोणता म्हणजे काय,
एकाला आलेल्या
शंभर
हा
वाटणीला.
शंभर.
एक टायमाला त्यांनी आणली, धावून गेली आमचे आजोबा.
हो ना,
पहिले आमचे आजोबा मोठे मोठे तांबूशे पकडायचे, ते सुकवून ठेवायचे चिरून.
एवढे मासे भेटायचे म्हणजे,
हो,
हो,
बापरे.
चिरून ठेवायचे सुकवून
हा नारेवर नारेवर मांगाने आम्हाला धावून गेली. आमच्या तर काय पहिलीकडे खेत्रुपाला ही नाचणी होती, तिथे रानात शिकवायला न्यायचो आम्ही.
हा हा, एवढे मासे भेटायचे ना.
हा, कंटाळली खाऊन खाऊन सुकवायची.
सुकवायचे.
औषधांमुळे जास्त मासे आता कमी झाले, नुकसान झालं.
नुकसान झालं.
कोळब्या वगैरे किती मारतात औषध टाकून.
आदिवासी वगैरे चलतात ना पर्यंत.
हम्म. जिकडून आ- जेव्हापासून आदिवासी नदीला फिरायला लागले ना तेव्हापासून नदीची वाट लागली.
हा. आणि घरोघरी औषध आली, औषधं माहितीच नव्हतं.
हम्म.
ते कातकरी काय जिथे तिथे फवारणीला शेत फवारणीला काय तिथे औषध टाकायला नसतो, शेत टाकणार ते.
हो. हम्म. औषध काढतात त्यातलंच.
त्याच्यामुळं ते एक पावशेर मारलं बस झाला.
पूर्वीच्या काळी ना मासे खूप भेटायचे. आताच बाबा सांगत होते, मी म्हणतात असंच गेलो नदीवरती, गल टाकला, लगेच फक्त बसलो तिथे आणि मोठी सुतेरी घेऊन आले म्हणतात. तो काळ वेगळाच होता. आता तेवढे नाही, नदीची सगळी वाट लागली, मासे आपलं औषध टाकून विविध प्रकारे. हम्म. थांबा, हा घ्या. आज कुठे पावसाचे चिन्ह नाही दिसत आहेत अजून.
नाही ना, आता येणारच नाही.
<laughs>
हो, लांब गेले ते.
यावर्षी रेकॉर्ड मोडणार.
मोडणार मोडणार.
<laughs> तर नैवेद्य दाखवला देवाला.
महेश बाबा बरोबर सोडतील तर.
चौदा वाड्या असतात.
ठीक आहे.
तीन. हे बघा सुरुवात झाली आता.
जिवंतच आहेत.
हम्म.
पडतंय.
अरे, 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 ठेवा इकडे.
हा नारली मासा आहे.
ह्याला काय दुसरं नाव म्हणतात?
नारली.
नाही, दुसरं नाव
डालबी ना.
कोकण.
कोकस. कोकस कोकस. तर आता साडेसात झालेले आहेत आणि आम्ही अजून घरी गेलेलो नाहीत. काही आमच्यातली लोक आहेत ती घरी जाऊन आता आली, काही घरी गेलेली आहेत. तर आम्ही अजून थांबून राहिलेलो आहोत. तर आता पुन्हा बघूया, शेवटचं आपण बघतोय आता. आता हे बघून आपण घरी जाणार आहोत. बघूया काय मिळतंय आपल्याला आता. हे बघा, भेटले. तर मंडळी आता रात्रीचे साडे दहा झालेले आहेत आणि आम्ही पुन्हा नदीवरती आलेलो आहोत. तर बघा विस्तव पेटलेली आहे. आम्ही आता चौघे जण आहोत, घाबरून बाबा दोघे जण आणि ना आणि दौलत बाबा, असे चौघे जण. हे बघा पिशवी घेऊन चाललोय आम्ही, पिशवी घेऊन भरून भरून.
आपण तिथं करू. आणलास आणलास मोबाईल आणलास?
हा, हो, आणलाय. हे बघा पिशवी घेऊन चालले. काका काय पिशवीमध्ये काय आहे?
अरे बाबा, आरल्या, कोमट, तांबूशा, काठी.
अं, हो अं, चला चला दाखवा आम्हाला आता जरा.
हो. हो, दाखवतो बघा पिशवी उचलत नाही माझ्या.
तर बघा किती मासे भेटले. हे सर्व तांबूशे आहेत. हे जवळजवळ याची साईज आहे ना, हा किती एक किलोचा होईल नाही ना पूर्ण?
एक किलोच्या आसपास होईल
हो, एक किलो.
एक किलोचा होईल हा.
सगळे, दोन तीन.
आपण एक दोन तीन एक किलोच्या.
हम्म, एक एक किलोचे आहेत हे तीन, आणि हे इकडे अर्धा किलोचे, पाव किलोचे. आणि इकडे बघा किती मासे भेटलेत. पहिल्याच दिवशी मेहनत केली आणि त्याचं फळ भेटलेलं आहे. अगं, जिवंत आहे, जिवंत. खुश आ खुश काय?
खुश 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 खुश.
बघा आम्ही कोण कोण आहोत. कागरुम बाबा इथेच झोपलेलो आम्ही या रेतीवरती.
हा कसला मासा आहे ना?
तो पण हे आहे ह्याच्यावर.
तर मंडळी अशा प्रकारे हे बांधण घालून मासे पकडतात. तर काल जी आम्ही मेहनत केली तर त्याप्रमाणे आम्हाला मासे भेटले, बऱ्यापैकी मासे भेटले. अं, तर तांबूशा जवळजवळ एक किलोचा म्हणजे मोठा आहे ना तो एक एक कि आम्हाला आला आणि त्यावर दुसरेसुद्धा मासे आले. तर आम्ही असे एकूण सहा जण होतो. तर आता हे सीझन आहे ना अजून म्हणजे आठवडाभर हे मासे असे मिळतील, सांगता येत नाही, मध्ये कमी जास्त मिळतील. आणि नंतरला मग पाणी कमी झालं का मग मासे मिळणं कमी होतं. तर आता हे मासे पाऊस कमी झालं की मग ते पुन्हा नदीतून समुद्राकडे जातात आणि तेव्हा पर तेव्हाच अशा प्रकारे हे बांध घालून मासेमारी करतात. तर आता हे काही दिवस काय ॲक्च्युली काय माहिती आहे, काही मासे अगोदरच उतरले म्हणजे गेले काही समुद्राला. आता जे काही राहिले असतील वरती तर असेच बांध वरतीसुद्धा या नदीला असतात. मग ते डोहाडोहाला म्हणजे तिकडून जे येणारे मासे असतात ते त्यांना मिळतात, तिथून पण काही सुटले तर मग इकडे खाली येतात, इथं आम्हाला भेटतील. तर अशा प्रकारे ही मासेमारी केली जाते. तर पाहिलात तर खूप बऱ्यापैकी मासे भेटले आज. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर अशीच भेटत राहणार आहोत आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅप्पी राहा. चला तर बाय.